शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे आहेत, पण DematAccount काय असतं हेच माहिती नाही. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओत आपण अगदी साध्या भाषेत समजून घेणार आहोत DematAccount म्हणजे काय, DematAccount कसं ओपन करायचं आणि या डीमॅट अकाउंटचा नेमका उपयोग तरी काय आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन नव्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत DematAccount म्हणजे काय याविषयी. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर DematAccount असणं गरजेचं आहे. हे समजा जसं की तुम्ही बँकेत लॉकर घेतात ना, अगदी तसंच DematAccount म्हणजे डिजिटल लॉकर, जिथे तुमचे shares, mutual funds, bonds, insurance policies ही सगळी गुंतवणूक डिजिटल स्वरूपात सुरक्षित ठेवली जाते. खूप लोकांना वाटतं की डीमॅट अकाउंटमध्ये पैसे ठेवले असतील, जात असतील, पण असं नाही. पैसे ट्रान्सफर वगैरे सगळं ट्रेडिंग अकाउंटमधूनच होतं आणि शेअर्स स्टोअर करून ठेवण्यासाठी लागतो DematAccount. इथे दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक म्हणजे शेअर्स विकत घेण्यासाठी लागतो ट्रेडिंग अकाउंट आणि दुसरं म्हणजे विकत घेतलेले किंवा बाय केलेले शेअर्स जपून ठेवण्यासाठी लागतो DematAccount. आता बघूयात DematAccount कुठे आणि कसं सुरू करायचं. तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेत जसं की S B I, H D F C, I C I C I, Axis bank, I D B I bank किंवा दुसऱ्या कोणत्याही बँके थ्रू DematAccount ओपन करू शकता. तसेच काही ऑनलाईन ॲप्ससुद्धा आहेत, जसे की Zerodha, एंजल वन, Upstox यासारखे ॲप्स वापरून तुम्ही घर बसल्या पाच ते दहा मिनिटात DematAccount सहज ओपन करू शकता. आता DematAccount ओपन करताना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते बघूया. आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर passport size photo, bank statement total सहा महिने किंवा मागील एक वर्षाचे, आणि लागतो मोबाईल नंबर जो आधारशी लिंक असावा. हे सगळं तयार ठेवा आणि सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करून अप्लाय केल्यानंतर मॅक्सिमम दोन ते तीन दिवसात तुमचं DematAccount ॲक्टिवेट होईल. आता डीमॅट अकाउंटसाठी काही ओपनिंग चार्जेस लागतात का ते बघूया. यामध्ये काही ॲप्स फ्रीमध्ये डीमॅट अकाउंट्ससुद्धा सुरू करण्याची सुविधा देतात, जसं की एंजल वन या प्लॅटफॉर्मवरती शून्य रुपयात DematAccount ओपन केलं जाऊ शकतं. पण काही प्लॅटफॉर्म्स इन्क्लुडिंग एंजल वन आणि Zerodha हे सगळे प्लॅटफॉर्म्स इयरली चार्जेस घेतात, तेही दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत वार्षिक, ज्याला ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस म्हणजेच ए एम सी म्हटले जाते. यासोबतच एंजल वन आणि इतर ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्सवरती व इतरही अनेक ट्रान्झॅक्शन्सवर चार्जेस आकारले जातात. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर DematAccount हे पहिलं पाऊल आहे. हे DematAccount कुठून, कसं आणि फ्रीमध्ये ओपन करायचं हे या व्हिडिओत समजलं असेलच. जर तुम्हाला अशीच फायनान्स, इन्व्हेस्टमेंट आणि मार्केटशी रिलेटेड इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आमच्या FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला. पुढच्या व्हिडिओत भेटूया नव्या माहितीबरोबर. धन्यवाद.